रिक्षा, रिक्षा, ऑटो.
काय हो, आज तरी रिक्षा मिळणार आहे का की रस्त्यावरच झोपायचंय आपण?
अगं थांब ग बाई, तू जरा शांत बस.
अहो, थांबून आणि शांत बसूनच ही अवस्था आली आहे. आणि ज्यांना कोणाला आपल्या शिवाजीनगरच्या नावाची जाण नाही त्यांना माझ्या मनात स्थान नाही. ओ, माझ्याकडे बघण्यापेक्षा आपल्या शिवाजीनगरला विकासाच्या दृष्टीने बघा.
अगं काय कोणाकडे बघायचं राहिलंय आता? तुला माहित नाही का, सगळे आपले सारखेच, एकाच माळ्याचे मणी.
ओ, घर स्वच्छ व सुरळीत करण्याची अपेक्षा परक्यांकडून नाही तर आपल्या माणसांकडून करायला हवी.
आपल्या माणसांकडून म्हणजे?
ओ, धनुष्यबाण सुरेश बुलेट पाटील साहेब.
अरे हो, अरे ते तर आपल्या शिवाजीनगर विभागातील रहिवासी ना?
हम्म. हो, त्यांना जाण पण आहे आणि त्यांच्या मनात महाराजांबद्दल स्थान पण आहे.
खरंय तुझं.
आता फक्त एकच वचन, धनुष्यबाणाचं बटन.
धनुष्यबाणाचं बटण.